तुम्हाला काही आठवते का? मला तर या मुलांना पाहून खूप काही गोष्टी आठवतात. एक काळ अशी होती, आपण पण छोटं होतो त्यावेळेस आपण पण छोट्या छत्र्या घेऊन जायचो. तुम्हाला एक गाणं आठवते का? आपण म्हणायचो, शाळा सुटली पाटी फुटली. मी पण छोटी होते त्यावेळेस अशा छत्र्या घेऊन जायचे. आज या मुलांना पाहून मला ते दिवस आठवले. असं वाटतं की आपण आज जे मोठं झालं ते खूप चूक केली आपण मोठं होऊन. लहानच राहिलो असतो तर किती मजा आली असती. असं वाटते चला त्या दुनियात आपण परत एकदा जावे आणि परत एकदा एन्जॉय करावे, पण आता ते शक्य नाही. किती छान ते मुलं छोट्या छोट्या छत्र्या घेऊन घरी जात आहेत आणि पाण्याचा आनंद घेत आहेत.